हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. भाद्रपद पौर्णिमेनंतर पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. भाद्रपद पौर्णिमेनंतर सर्व पितृ अमावस्येपर्यंत म्हणजे हा जो काही पंधरवाडा आहे, आपल्याला या पंधरा दिवसात पितृपक्षात आपल्या पितरांची जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करायची आहे. बघा, आपले पितर पितृपक्षात पृथ्वी तलावर येत असतात, तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला या सेवा आणि उपाय का करायचे असतात? त्यांना सद्गती मिळावी म्हणून आपण सेवा करत असतो. आणि ते जिथे कुठे असतील त्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यावा, कायमस्वरूपी ते सूक्ष्म रूपात आपल्यासोबत राहावे यासाठी आपण त्यांची सेवा करत असतो. आणि तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष हा लागतो, लागतो म्हणजे लागतो. आपल्याला पितरांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणणार आमचे आईवडील हयात आहेत, आम्ही सेवा का करावी? तर कसं असतं ना की आपले आईवडील हयात असले तरीसुद्धा आपले आजी आजोबा, आपले पणजी पणजोबा यांच्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. आणि तेच का आपले जे काही जुने पूर्वज असतात त्यांच्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आज आपण जे काही आहोत तर आपले पूर्वज आहेत त्यांच्यामुळेच आहोत. आपले पितर होते, त्यांनी आपल्यासाठी एवढं केलेलं आहे म्हणून आज आपण आहोत आणि आज आपण इथे पोचलेलो आहोत. ते म्हणतात ना, वडिलोपार्जित प्रॉपर्टी आपल्याला मिळाली की आपल्याला कसा आनंद होतो बघा. तर फक्त तो आनंद आपल्याला व्यक्त करायचा नाही, तर त्यासाठी आपल्याला त्यांनी आपल्यासाठी एवढं केलेलं आहे म्हणून आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. आणि ही आता ती वेळ आलेली आहे की त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. तर आपल्याला सेवा उपाय तर करायच्याच आहेत, यावर आपला व्हिडिओ देखील झालेला आहे. पण आता आज मी तुम्हाला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही आज पहिल्यांदा माझा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपल्याला हा दिवा का लावायचा? कारण पंधरा दिवस आपले पूर्वज पृथ्वीतलावर येतात आणि ते तहानलेले असतात. दिवसभर ते आपली वाट बघत असतात, आपण त्यांची सेवा करावी म्हणून. आपण त्यांना विसरू नये हे त्यांना वाटत असतं, पण आपण त्यांना विसरून जातो. म्हणून आपल्याला या पंधरा दिवस त्यांच्यासाठी संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा? आपल्यासाठी आपले पितर आसुसलेले आहेत ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तुम्ही मी जो काही तुम्हाला दिवा सांगणार आहे तर तो दिवा तुम्ही हे पंधरा दिवस लावून बघा. तुम्हाला बघा, तुम्ही तुमच्या घरात तुम्हाला इतका फरक जाणवणार आहे. पितृदोष आपल्याला असला नसला तरी काही फरक पडत नाही. आपल्या घरात भरपूर समस्या आहेत, भरपूर प्रॉब्लेम आपल्या घरात आहेत, आपल्याला खूप काही करूनसुद्धा आपल्याला मनासारखं मिळत नाही. खूप आपण प्रयत्न करत असतो, आपल्या घरात आजारपण, चिडचिड, काही ना काही काही ना काही असतं आणि आपल्याला दोष लागलेले असतात. हे दोष का लागतात? कारण आपण पितरांची सेवा करत नाही. तर तुम्ही पंधरा दिवस हा दिवा लावून बघा. ज्या दिवशी तुम्ही माझा हा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून तुम्ही याची सुरुवात केली तरी देखील चालेल. तुम्हाला जेवढे दिवस मिळाले तेवढे दिवस तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि सगळ्यात आधी आता हा दिवा कोणी लावा, तर हा दिवा कोणी लावू शकतं, अगदी कोणीही, पुरुष लावू शकतात, स्त्रिया लावू शकतात. पण स्त्रियांचं कसं आहे की जर तुमची मासिक पाळी असेल तर चार दिवस तुम्हाला स्किप करायचं, म्हणजे चार दिवस तुम्ही हा दिवा लावू शकत नाही. पाचव्या दिवसापासून तुम्ही लावू शकतात. जेवढे दिवस तुम्हाला मिळतील तेवढे दिवस तुम्ही हा दिवा लावा, किंवा तुम्ही कायमस्वरूपी जरी हा दिवा पितरांसाठी लावला तरी देखील चालेल. तर आता आपल्याला दिवा कसा लावायचा आहे, तर तुम्ही हा दिवा कणकेचा लावू शकता. जर तुम्हाला कणकेचा लावायचा असेल तर कणकेचा, पण फक्त त्यात मीठ घालायचं नाही, म्हणजे बिना मिठाचा गोळा करायचा आणि त्याचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. असा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. तो नसेल घ्यायचा तर तुम्ही पितळी, तांब्याचा, चांदीचा किंवा आपण मातीची पण ती दिवाळीत आणतो ती देखील घेतली तरी चालेल. तर तुम्हाला तो दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन कापसाच्या वाती करायच्या आहेत. लांब वाती करा आणि त्या वातींमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि थोडे काळे तीळ टाकायचे आहे. आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावा किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावला तरी देखील चालेल. त्या दिव्याची वात दक्षिणेकडे यायला हवी. मग तुम्ही तो दिवा दक्षिणेकडे म्हणजे तुमचा दरवाजा असेल तर दरवाजाच्या बाहेर लावा किंवा तुमची खिडकी असेल दक्षिण दिशेला खिडकीवर लावला तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला दिवा लावत असताना त्याखाली तुम्हाला आसन घ्यायचं आहे. दिवा कधी असा लावू नये, मग तो देवाचा असो की पितरांचा. त्याच्या खाली तुम्हाला एखादं केळीचं पान किंवा आंब्याची डहाळी येते बघा, म्हणजे आंब्याचं पान येतं, तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि तुमच्याकडे पान नसेल तरी देखील चालेल. अक्षदा घ्या, अक्षदा म्हणजे तांदूळ घ्या आणि त्याचं आसन करा, त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि दक्षिणेकडे तोंड तुम्हाला करून उभं राहायचं आहे आणि उभं राहून तुम्हाला तुमच्या पितरांना आव्हान करायचं आहे, त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे की हे पितृदेवता, माझ्याकडून किंवा माझ्या पूर्वजांकडून काही चुकी झाली असेल, तुमचं करण्यात आमच्याकडून काही राहून गेलं असेल तर त्याबद्दल मला माफ करा. मी तुमच्यासाठी हा दिवा लावत आहे तर त्याचा तुम्ही स्वीकार करा. मी हे पंधरा दिवस तुमची सेवा करणार आहे, तर ही सेवा मी मनापासून करणार आहे. यात काही चूक झाली तर त्याबद्दल सुद्धा तुम्ही मला माफ करा आणि माझ्या घरावर, माझ्या परिवारावर तुमची अशीच कृपादृष्टी राहू दे. आणि या पंधरा दिवसात मी जी काही तुमची सेवा करणार आहे तर ती तुम्ही तुम्ही ती सेवा स्वीकारा.
असं त्यांना तुम्हाला सांगायचं आहे. तुमचा आशीर्वाद, तुमची कृपादृष्टी माझ्यावर आणि माझ्या परिवारावर अशीच कायमस्वरूपी राहू द्या. तुमच्या आशीर्वादाने माझ्या घरात सुख समृद्धी येऊ द्या, असं तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. बघा, या गोष्टी आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. आपण संसार करत आहोत, पण आपल्याला संसार करत असताना आपल्याला खूप गोष्टींचा सामना करावा लागतो. तर तो का करावा लागतो? कारण आपण देवांची सेवा करतो, कुलदेवीची, कुलदेवताची आणि आपल्या गुरूंची सेवा आपण करत असतो. पण सगळ्यात आधी येते ती आपल्या पितरांची सेवा. तीच करायला आपण विसरून जातो. आपण रोज पितरांची सेवा करत नाही, पण आज आपल्याला म्हणजे आजपासून आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. हे पंधरा दिवस आहेत, आपल्याला त्यांची सेवा जास्तीत जास्त करायची आहे. तुम्ही करून बघा, हा दिवा तुम्ही पंधरा दिवस लावा, दहा दिवस लावा, तुम्हाला जेवढे दिवस ज्या दिवशी तुम्ही म्हणजे माझा हा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून तुम्ही हा दिवा लावला तरी देखील चालेल. आणि मला तुम्ही सांगा, तुमच्या घरात तुम्हाला काय अनुभव येतात? तुमच्या घरात म्हणजे जे काही कलह असतील, क्लेश असतील, किंवा तुमच्या घरात जे काही आजारपण असेल, तुमच्या घरात जे काही प्रॉब्लेम असतील, तुम्ही कुठलं तरी काम करत आहात, त्या कामात तुम्हाला यश येत नसेल, म्हणजे एक नाही तुमच्या अनेक समस्या असतील. बघा, तुम्ही शंभर टक्के तुमच्या या समस्यातून तुम्हाला निवारण होणार आहे आणि तुमच्या पितरांचा तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. आपल्याला या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे आणि हे केल्याशिवाय आपल्या पितरांना सद्गती मिळणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे करत असताना आपले कर्म चांगले ठेवा. म्हणजे कमीत कमी आता म्हणजे हे पंधरा दिवस जे आहेत पंधरवाडा, तर यात तुम्ही कोणाशी वाईट बोलू नका, कोणाबद्दल वाईट चिंतू नका. आपण वाईट बोलत नाही, पण काय होतं बघा की घरात आपल्या नातेवाईकांबद्दल किंवा शेजाऱ्यांबद्दल आपण काही वेळेला बघा असं होतं की घरात आपण त्यांच्याबद्दल वाईट बोलत असतो, त्यांना तर ही गोष्ट कळत नाही की आपल्याबद्दल हे काय बोलत आहे, पण आपण त्या गोष्टी बोलतो की बाबा हा असा आहे, तो तसा आहे, याचा असंच आहे, तसं तसं त्याचं तसंच आहे. आपण त्यांच्याबद्दल म्हणजे वाईट बोललं जातं, आपण नॉर्मल बोलत असतो पण त्यांच्याबद्दल ते वाईटच बोललं जातं, म्हणजे आपण त्यांचं वाईट चिंतत असतो. तर यामुळे काय होतं, आपले कर्म खराब होतात आणि आपले पितर हे सगळं बघत असतात. म्हणून कर्म चांगले ठेवा, चांगलं बोला, चांगले आचार विचार ठेवा, म्हणजे आपल्या पितरांना हे सगळं बघताना आनंद होणार आहे. आणि जेवढी जास्त होईल, जास्तीत जास्त होईल तेवढी आपल्या पितरांची सेवा करा. बघा, सेवा केल्याने आपला फायदाच होतो, नुकसान कधीही होणार नाही, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.